Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपल्याला आता डीजेचं भाडं लागलेलं आहे आणि ते आपण भरण्यासाठी गामणे माळा आहे ना, तिथं आलेलो आहे. हे बघा, आपली गाडी आता गणेश म्हणून डीजे, त्यांची इथं गाडी भरायला लागलेली आहे बघा. हे बघा, इथं गणेश म्हणून आहे, त्यांचा डीजे आहे ना, तो आपण भरायला आलेलो आहे. तर जरा गाडी लोड झाली का आपण निघूया. ओके मित्रांनो, आता आपण डीजे लोडिंग करून आहे ना आणि ताटपत्री मारून आता आपण निघालो विजयनगरला. विजयनगरला आता जाऊ आपण इथून लेफ्ट मारला का पुढे गेल्यावरती की विजयनगरला, सरळ विजयनगर. मित्रांनो, आता डीजे फिटिंग झालेली आहे बघा. पावसामुळं ताडपत्री पॅक केली तिला, पाऊस येत होता म्हणून. आता उघडू थोड्या वेळाने. <laughs> ओके.
चालायचं.
शुभ लावते. दोन्ही आता डाऊन पहिले गणपती लाव, ती झाली.
गणपती गाली मोठा.
हा, मग ती होती ना पूर्ण, ती झाली का मग.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. रत्न खचित भरा तुझ गौरी कमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बहारी. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. लखवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. कर्पूर गौरा भोळा.
नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हालाहल उठले. तेव्हा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. भुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर मित्रांनो, आता आपला कार्यक्रम झालेला आहे आणि बघा, आता आपला हा फेटा पण आज इथं उतरून टाकू आपण आता. आणि आपली बघा ही टोपी घालू आपण. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओसुद्धा आपण इथंच थांबू. तर मित्रांनो, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye, good night.